बघा मावळा दिसते डोलीमध्ये, मोठ्या मोठ्या साईजचा जवला आहे. पाला बघा कसला आहे. कोळी लोकांचा मावळा तुम्ही बघता, पण अशा प्रकारे नुकसान सुद्धा होते बघा. नमस्कार मंडळी, तर मी सुनील पडी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर मंडळी, आपल्या तीन डोली लावलेल्या आहेत, त्यात आता पालवटी चाललो आहे. नक्कीच तुम्हाला आज जवला मासेमारी या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चला तर बघूया कशा प्रकारे जवला लागतं डोलीला, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चला तर जाऊया आणि डोलीमध्ये बघूया कशा प्रकारे मारा लागतंय. नक्कीच तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ न स्किप करताना बघा. आणि चला आता आपले तर होडीच निघत थोडे वेळात आता बघा पाठीमागे खाडीला भरतीसुद्धा लागलेली आहे.
हैया हो हैया हो हैया हो. नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
तर मंडळी आता आपली आली पहिली डोल, बघूया कशा प्रकारे जवला लागतंय डोलीला ते. मावरा जमा होतो डोलीचा मुंडा तो आता आलाय बघा, मावरा दिसतोय डोलीमध्ये.
हा बघा मंडळी, पहिल्या डोलीचा जवला मस्त मोठ्या मोठ्या साईजचा जवला आहे बघा. वाकट्या पण बघा किती त्यामध्ये, वाकट्या पण भरपूर प्रमाणात आल्यात. वाकटे खाडी. चला आता आपण पहिली डोल पालव त्या सोडूया पूर्ण पाण्यामध्ये आणि जाऊया आता दुसरी डोल पालवाला. हा बघा आपला होता तो पहिल्या डोलीमध्ये जवला, मस्त मोठ्या मोठ्या साईजचा जवला आहे. आणि वाकट्या पण बघा भरपूर प्रमाणात वाकट्या आल्यात. वाकटी खाडी जवळजवळ अर्धा टोपला आलाय, मोठा अर्धा टोपला पहिल्या डोलीमध्ये. आता दुसऱ्या आणि तिसऱ्या डोलीमध्ये जास्त लागण्याची शक्यता आहे जवला. तर बघूया, तर बघूया दुसऱ्या तिसऱ्या डोलीमध्ये जास्त लागण्याची शक्यता आहे जावला. तर बघूया आता कशा प्रकारे जावं लागते दुसऱ्या आणि तिसऱ्या डोलीमध्ये. तर आली आपली दुसरी आता डोल. आता बघूया दुसऱ्या डोलीमध्ये, या डोलीमध्ये थोडा जास्त लागण्याची शक्यता आहे जावला. बघूया आता कशा प्रकारे जावला येते या डोलीमध्ये. बघा म्हणजे या डोलीमध्ये काहीच नाही मावरा लागलाय.
दोन्ही झाला.
म्हणजे पूर्ण पण डोल सोडली, या डोलीमध्ये काय मावरा लागला नाही. बघा म्हणजे अशा प्रकारे कोळी लोकांचा मावळा तुम्ही बघता, पण अशा प्रकारे नुकसान सुद्धा होते बघा. या डोलीमध्ये कायच मावरा लागला नाही, कारण बघा ते डोलीचे दार दिसतात, एक थोडा वाकडा झालेला आहे बघा, त्यामुळे थोडा काहीतरी गडबड झाली. तर बघूया काय गडबड झाली ते. म्हणजे दुसऱ्या डोलीमध्ये काय मावरा लागला नाही, तर डोलीमध्ये थोडा फॉल्ट झाला होता. बघूया याच्या आता बाजूनेच एक दुसरी डोल, आता तिसरी डोलीमध्ये तर बघूया काय मावरा लागतंय. तर म्हणजे आपल्या डोलीमध्ये चांगला मावरा लागत होता, तेच डोलीमध्ये थोडा काहीतरी गडबड झाली. मावरा सुद्धा काय काय लागला नव्हता त्या डोलीमध्ये.
बघा तिसऱ्या डोलीमध्ये सुरुवातीलाच वाक लागलं दिसतं बघा. कोलबी आहे ना काय, हो बघा यामध्ये मस्त लागला मावरा. याच्यापेक्षा त्या डोलीमध्ये जरा जास्त लागला असता, पण त्यामुळे जरा गडबड झाली काहीतरी. बघा याच्यामध्ये मस्त कोलबी आली बघा, कोलबी बघा याच्यामध्ये बघा, म्हणजे याच्यामध्ये सफेद कोलबी आलेली बघा दिसते मस्त. तिसऱ्या डोलीमध्ये आपल्याला दुसऱ्या डोलीमध्ये काय मावळा भेटला ना आपल्याला. आणि बघा जवला दुसऱ्या तिसऱ्या डोलीचा, म्हणजे तिसऱ्या डोलीमध्ये बघितला असाल कशा प्रकारे जवला लागलाय. याच्यामध्ये थोडी कोलबी सुद्धा आहे. आपल्या दुसरी डोल पाळवली काय मावरा काय लागला नाही त्याला, काहीतरी गडबड झाली थोडी. त्या डोलीला काय मावळा भेटलाच लागलाच नाही डोलीला. बघूया काय फॉल्ट असेल ते नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असेल. अशा प्रकारे कोलब्याकडून नुकसान सुद्धा होत आहे कधी कधी. बघा तिकडे फोटो दिसतात, दोरीचे डार बोलतात त्याला, ते थोडे क्रॉस झालेत, त्यामुळे ते आपल्या जे आपण दुसरी डोल पालवा गेलो ते आपले सर्वात बाहेर त्या डोल आहे, त्यामध्ये मावरा कायच नाही लागला आहे. बघूया काय फॉल्ट आहे ते. तीन डोली पालवासाठी आलो होतो. हा आपल्या आहे तो दोन डोलीचा मावरा दिसतोय तुम्हाला, दोन डोलीचा मावरा आहे. ज्या डोलीला जास्त मावरा लागायची शक्यता होती तीच डोल थोडी डोलीमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला.
हातान बसलो.
बघा एका एकामध्ये डोळी अटकलेली आहे.
ठीक जायचं. हा.
हात धरतोय वरचा हात सुटला ना.
मंडळी या डोलीमध्ये आपण चेक केली ते हात एकमेकांवर अटकले होते आणि या डोलीमध्ये आपल्याला काही मावर लागलं नाही, पण एक सरगा दिसते बघा, डोलीमध्येच अटकलेला आहे बघा. डोलीच्या वरच्या भागाला दिसत असेल तुम्हाला. मावरा तर नाही भेटला या डोलीमध्ये, पण एक सरगा दिसते बघा, मोठ्या साईजचा सरगा आहे. हा गेला <laughs> तो गेला खाली
काय ते जाईल दोन.
बघा. म्हणजे आता एकदम सरळचे सरळ झालं बघा, पूर्ण दम निघाले पण करायला. हा थोडा क्रॉस झाला होता, हात एक एक मध्ये अटकले होते. तर बघूया आता पुन्हा तर डोल पालू पाच मिनिटामध्ये. तर बघूया पाच मिनिटामध्ये काय डोलीमध्ये लागते तो. मंडळी आता बघूया काय डोलीमध्ये लागला तो मावरा. ती डोल नीट केली आणि आता आलोय तर तिसरी डोल पालवायला. आपण दुसरी डोल पालवायला तो तीच आता पुन्हा एकदा आता आलोय पालवायला. बघा आता म्हणजे आता थोडा आता मावरा दिसायला लागलाय बघा. फक्त पाच मिनिटं, फक्त आपण पाच मिनिटं पण नुसतं झाली डोली नीट केली आणि पुन्हा आता आलोय पालवायला. बघूया सारखा दिसत होता मगाशी, दिसतात ते आहे का नाही तो. आला का नाही
पाला आलाय पण सरगा नाही आला.
बघा मंडळी, पाला मासा आलाय, जिवंत पाला मासा आहे बघा. एक सारगा होता तो का आला दिसत नाही बघा. पाला बघा कसला आहे, एकदम जिवंतच आहे पाला परत. हा बघा मंडळी, आपल्या दुसऱ्या डोलीमध्ये तीच आपण डोल नीट करून, डोलीमध्ये थोडा गडबड झाली होती, तिचं आपण डोल डोल नीट करून पालवा गेलो. त्यामध्ये बघा मिळाला मावरा दिसतोय आणि बघा एक बोंबील सुद्धा आलाय.
बऱ्याच दिवसानंतर बोंबील सुद्धा बघायला मिळते बघा. बघा म्हणजे पाला सुरुवातीला आपण ती डोल नीट करायला गेलो होतो तेव्हा डोलीमध्ये एक सरगा सुद्धा लागला होता, तो काय डोलीच्या मुड्यामध्ये आला नाही, कुठेतरी अटकला असेल. चला ठीक आहे. तर पाला मासा आलाय बघा, पण जिवंत पाला मासा. फक्त पाच मिनिटात आपण ती डोल पालवायला गेलो ना, पाच मिनिटामध्ये मिळालेला मावरा बघितला असाल. मासे मिळाला नक्कीच नशिबाचा खेळ मित्रांनो. पण समोरून डॉल्फिन गेलेला आहे. आपल्या डोलीच्या मधूनच एक डॉल्फिन दिसला होता, तो बघा डोलीच्या बाजूनच आहे बघा. आपल्या इथे डोला आहे, त्याच्या दोन डोलीच्या मधूनच डॉल्फिन पोहताना दिसत हो बघा. चला तर म्हणजे तो मावरा आहे तो सॉर्टिंग करून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये जास्त बघाल तर वाकटीच जास्त निघणार आहेत, कारण वाकटीचा सध्या सीझन चालू आहे. आता आपल्या होडीत येतात डोल पाळून चालले आता घरच्या दिशेने. बघितलं असाल दोन डोलीमध्येच लागले जवळ बघितलं असाल, कारण आपण दुसरी डोल पाळवली होती, ती पालवासाठी गेलो होतो, त्याच्यामध्ये थोडी त्या डोलीमध्ये गडबड झाली होती. ते डोलीचे डोलीला हात असतात तेच एक एकमेकांचे एकमेकामध्ये अटकले होते, त्यामुळे ती डोल बरोबर बसली नव्हती. डोलीला त्या मावळा काय लागला नव्हता. ती डोल आपण नीट केली, त्यानंतर पालवायला गेलो, त्यामध्ये थोडासा जवळा आलेला आहे. चला तर आता आपल्या होडी आता किनाऱ्याच्या दिशेने चाललेली आहे आणि आता दुपारचे आता जवळजवळ बारा वाजून गेलेले आहेत. लवकरात लवकर जाणार आपल्याला तो जवळा आहे तो सुकट सुद्धा टाकायचा आहे. चला तर मावळा तो आहे तो सॉर्टिंग करून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो काय होतो तो आजचा मावरा ते.
वा निंगाला र निंगाला बारांडोलीला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, लुटली होरी ते पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला. धीरलय आलाय मनाला.
तर म्हणजे आपल्या होडी आता आली खाडीमध्ये आणि बघा आपण येता येता मावरा एका डोलीचा मावरा सॉर्टिंग केलेला आहे. त्यामध्ये बघाल तर बघा जास्त वाकट्याच निघलेल्या आहेत, दुसरा काय यामध्ये मावरा काहीच नाही. हे बघा वाकट्या कसल्या आहेत, सुतेरे वाकटे ज्याला बोलतात, जास्त सुतेरे वाकटेच आहेत, कारण सुतेरे वाकटेचा सीझन चालू आहे. आणि चावला होतो तो बघा मस्त मोठ्या मोठ्या साईजचा चावला, कुठे कुठे आंबाड. एका डोलीचा मावरा सॉर्टिंग होत झाला, त्यामधून निघालेले वाकट्या तुम्हाला दिसतात. त्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा बघाल तर तो वाकट्या तीन डोलीमध्ये बघा आपल्याला तो सगळा मावरा होता तो आता सगळं धुताना दिसत बघा.
स्वच्छपणे पाटी पाहिजे, स्वच्छपणे आता धुतला जाईल, त्यानंतर सुकवण्यासाठी न्यायला जाईल. सर्व स्वच्छपणे सर्व मावळा आहे तो धुवून घेऊया. जवला मला धुतल्यानंतर दाखवतो कशा प्रकारे जवला आहे तो. याला सालशी सुद्धा बोलतात, ते ते पण आहेत. त्यामुळे ते निसर्गाला सुद्धा टाइमपास होते थोडा. आणि बघा धुतल्यानंतर जवला बघा कसा चमकलाय पांढरा पांढरा. बघा एक टोपला धुवून झालाय, आता तो आता सुकवण्यासाठी नेला जात आहे. बघा सारगा आपल्या तिसरी डोल पालवली, त्यामध्ये दिसत होता पण तो डोलीमध्ये दिसला आला नाही. आणि हा बघा सारगा दिसतोय. आपल्या तिसरी डोल पालवा गेला होता, त्याच्यामध्ये सुद्धा होता, डोलीमध्ये अटकला होता पण तो काय भेटला नाही. पण हा बघा एका डोलीमध्ये आला होता सारगा, एकदम फ्रेश पापलेट आहे. आणि एक काठी सुद्धा, आपल्या काठी नाही पाला सुद्धा आला होता. बघा कसला मोठ्या साईजचा पाला आहे. बोंबील सुद्धा बघा बऱ्याच दिवसांनी तुम्हाला बोंबील सुद्धा बघायला भेटला आहे. बघा तो दुसरा टोपला नेलाय आणि त्याच्यामध्ये थोडा दिसतोय. टोपले राहू दे. आणि बघा तिसरा टोपला घेऊन जाता दिसत आहे. तर म्हणजे बघितलं असाल तीन डोलीमध्ये कशा प्रकारे होता तो जवला. तीन आपल्या एका डोलीमध्ये काय जास्त काय जवला नाही लागलाय, पण त्यामध्ये थोडा त्या डोली डोलीमध्ये थोडा लपड झाला होता, डोल अटकली होती, त्यामुळे त्या डोलीमध्ये काय मावा लागला होता. तो दोन डोलीचा आहे तो सर्व जवला आहे, तो आता सुकवण्यासाठी टाकला जाईल. आता दुपारसुद्धा झालेली आहे, कडक आता उन्हामध्ये टाकला जाईल आता जवला. मस्त वातावरण आहे आता जवला सुकण्यासाठी. जवला तर सुकण्यासाठी, जवला आता सुकल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे जवला उतरलेला आहे तो. मंडळी तुम्ही फक्त मावरा फक्त बघता, पण त्यामध्ये असल्याने मेहनत आणि कधी कधी अशा प्रकारे नुकसानासुद्धा सामोरं जावं लागत असतं. चला ठीक आहे, शेवटी मासेमारी नशिबाचा खेळ आहे. कधी कधी धोकासुद्धा सहन करावा लागत असतो. पुन्हा जिद्दीने पुन्हा मे मावरा मिळेल अशा मेहनत करून मासेमारी करत असतो पुन्हा पुन्हा. चला तर दाखवतो तुम्हाला आता सुकल्यानंतर सावला आजचा कशा प्रकारे आहे तो. जो आपला सावला होता तो तर सुकवण्यासाठी टाकलाय.
तुम्हाला सुकल्यानंतर दाखवतो. जवळजवळ दीड ते दोन तास लागते सुकायला जवला. बघा जो आपल्याला पा-, पाला, पापलेट आणि मांदेल होती ती आपण थोडीफार घेतलेली आहेत आणि त्याच्यात आता आपण कालवण करणार आहोत. तर म्हणजे या जेवायला मस्त ताजा ताजा आपला डोले होतो मावरा होता, बघितला असाल, पाला, पापलेट, बोंबील, मांदेल. तर आता आपण समुद्रकिनारी बसलो होतो तर जेवायला, तर याच सर्वांनी जेवायला. बघा म्हणजे हा जो दिसतो आहे त्याच्यामध्ये जास्त खाडी आहे, हा रातचा आहे, तो आता चालवताना दिसत बघा. बघा तो बघा जो भुसा असतो तो एक एका साईडला गेलाय बघा, आणि खाडीकडे ते बघा मधी नाहीत. अशा प्रकारे सर्व चालून चालून साफ करावं लागतं बघा. तो याच्यामधला तो मावरा असतो तो बघा, भुसा तुम्हाला दिसत असेल, वाऱ्याच्या वेगाने पुढेच चाललाय. आणि बघा तो मोठा मोठा मावरा आहे, जे जाळीतून जाईत नाही तो इथे आहे बघा. याच्यामध्ये जास्त बघाल तर खाडी जास्त आहे. या टोपल्यात पण आहे आणि या टोपल्यात पण आहे. आणि बाकीचा आपला तो आता सकाळी होता तो इथे लावलेला दिसते बघा. बघा जो आपण चा-, चालवला तर या दुसऱ्या चालणीमध्ये अशा प्रकारे पुन्हा इथे चालवावं लागते बघा. बघा चालल्यानंतर यामध्ये जो छोटा मावरा असतो तो यामध्ये निघून जातो. बघा खाली सर्व छोट्या छोट्या साईजचा तो सर्व निघून गेलाय आणि मोठा मोठा आहे तो बघा यामध्ये सर्व राहिलेला आहे. मासेमारी ते बघता तुम्ही, पण त्यामध्ये असणारी मेहनत सुद्धा बघा. मासेमारी करून मावरा आणला म्हणजे झाला नाही, त्यामध्ये मावरा असतो तो पण वेगवेगळा काढला जातो, काढण्यासाठी पण भरपूर सारी मेहनत असते.
आपल्या तीन डोलीचा होता तो जवला, आपल्या दिस दिसत होता कवळा नाही, सुकल्यानंतर जवला बघा मस्त फ्रेश जवला, पांढरा पांढरा बघा, टब जवळजवळ भरलेला आहे. हा आहे तो तीन डोलीचा जवला आहे. पण तर मंडळी बघितलं असं आपल्या तीन डोली होतो तो जवला, मस्त जवला चांगला आहे. पण आपल्या ज्या डोलीला चांगला जवला लागतो तीच डोलीमध्ये थोडा डोलीचे जे हात हात असतात, ससांचे जे हात असतात ते एक एकमेकामध्ये अडकले होते, त्यामुळे त्या त्या डोलीला थोडा जवला कमी लागला. जवला कमी म्हणजे कायच लागला नाही. हा सर्व आहे तो दोन फक्त डोलींचा जवला आहे. चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल असेल चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओ. Bye bye.